एक नांगर आणि एक रोटावेटर शेतकऱ्यांना आम्ही मोफत बक्षीस म्हणून देणार आहोत.
बाकी तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला स्वतःच पाहिल्यानंतर अनुभव येईल की नेमकं इथं प्रदर्शनामध्ये काय काय आपण प्रोव्हाइड करतो.
हे सोयाबीन खरेदी करणं ह्यांच्याच्यानं शक्य होणार नाही. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये एकतर सोयाबीन जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत खरेदी करावी, अन्यथा सोयाबीन भावांतर योजना लागू करावी, असं माझं या ठिकाणी मत आहे.
नमस्कार, आवाज जनतेचा रोखठोक जनता न्यूज मध्ये स्वागत आहे. शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी लातूर येथे भव्य राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनचे थाटात उद्घाटन झाले. हे प्रदर्शन महाराष्ट्र नवनिर्माण सेना लातूर शाखेने आयोजित केले असून उद्घाटन कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या हस्ते करण्यात आले.
काहीही करता आलं नाही. या डोळ्याने बघितलं. देशातल्या चॅनलवर बातमी होती,
यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष संतोष नागरगोजे, महिला जिल्हाध्यक्षा प्रीतीताई भगत, जिल्हा उपाध्यक्षा ॲडव्होकेट लीलावती गंगावे उपस्थित होत्या.
हवेतलं आर्द्रता संपल्यामुळं आणि एकशे तीसच्या गतीनं हवा आल्यामुळं कॅलिफोर्निया वाचवायचं, जळायचं वाचवायचं कुणीही थांबवू शकलं नाही, का तर हवेत गारवा नावाची वस्तू संपलेली आहे.
पाहूया मान्यवरांनी दिलेल्या प्रतिक्रिया. तत्पूर्वी एक आठवण, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांच्या माहितीसाठी सर्व शेतकऱ्यांना ही बातमी शेअर करायला विसरू नका.
अमेरिकेच्या एका भागामध्ये दहा हजार हेक्टर डोळ्या देखत.
जय महाराष्ट्र. मी प्रीतीताई भगत, मनसे महिला जिल्हाध्यक्ष लातूर. आज आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे अ, स- लातूरमध्ये आपण कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे आणि त्यामध्ये अ, म्हणजे इतकं अ, वाखाणण्यासारखी गोष्ट आहे की सगळेच्या सगळे शेतकरी, शेतकऱ्याची फॅमिली आणि लातूरकर सुद्धा इतका म्हणजे भरघोस प्रतिसाद देत आहेत आणि इथं आलेले आहेत. आणि खरंच हा फक्त शेतकऱ्यां शेतकऱ्यांपुरताचा मर्यादित प्रश्न नसून आज शेतकरी जगला तर आपण जगणार आहोत. त्यासाठी शेतकऱ्यांना आपण कित- कितपत वर आणू शकतो आणि कितपत त्यांना सपोर्ट करून ते जगले तर आपण जगणार आहोत. त्यासाठी मला अ, प्रत्येकांना सांगावं असं वाटतं की न- संतोष भाऊ नागरगोजे यांनी जी अ, ही प्रद- प्रदर्शन आयोजित केलेले आहे त्यासाठी आपण आपली उपस्थिती दर्शवून इथे अ, आ- आलेले प्रोडक्ट्स आणि शेतकऱ्यांच्या अ, ज्या काही म्हणजे अडचणी आहेत किंवा त्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत, खत बियाणे आहेत, त्यांचे प्रोडक्ट्स आहेत, ह्या गोष्टीला तुम्ही इथे येऊन अ, पाहावं, त्यांना मदत करावी, सपोर्ट करावं, एवढंच मला सांगावं असं वाटतं. बाकी तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला स्वतःच पाहिल्यानंतर अनुभव येईल की नेमकं इथं प्रदर्शनामध्ये काय काय आपण प्रोव्हाइड करतोय. जय महाराष्ट्र. Thank you so much.
ठरवलेलं आहे आणि त्याच्यामुळं इथं येणाऱ्या शेतकऱ्यांना शंभर टक्के या प्रदर्शनाचा फायदा होणार आहे अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी यावं यासाठी आम्ही यावर्षी बालजत्रेचं आयोजन केलंय किंवा लहान मुलांनी सुद्धा शेतीविषयी त्यांना आकर्षण वाटावं यासाठी बालजत्रा या ठिकाणी आयोजित केली आहे. खाद्य महोत्सव या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे आणि वेगवेगळ्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन या ठिकाणी आम्ही घेतोय. आज पाशा पटेल साहेबांनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं. उद्या जे सोयाबीन आपलं प्रमुख पीक आहे, सोयाबीन, हरभरा आणि तूर लातूर जिल्ह्याचं प्रमुख पीक, त्याची उत्पादन वाढ कशी व्हावी या विषयावरती मी कृषी विद्यापीठातले शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल अरुण गुट्टे आणि डॉक्टर विजय भांबरे ह्या दोघांना बोलवलेलं आहे. ते या विषयावरती मार्गदर्शन करणार आहेत. म्हणजे माझा हेतू आहे की उत्पादन वाढलं पाहिजे. आता सोयाबीनला भाव मिळत नाहीत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, परंतु उत्पादन जर वाढलं तर त्याच्यातून मार्ग निघू शकतो, शेतकरी समृद्ध होऊ शकतो आणि म्हणून हे प्रदर्शन आम्ही भरवलेलं आहे. आणि शेवटच्या दिवशी पांडुरंगराव आव्हाड साहेब यांचं सुद्धा आम्ही मार्गदर्शन या ठिकाणी ठेवलेलं आहे की एक एकर शेतीमध्ये शंभर टन ऊस कसं काढायचं त्याचा मूलमंत्र देणारं मार्गदर्शन ते करणार आहेत. त्यासोबत इथं येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आम्ही एक नांगर, ओम साई कंपनीचा एक नांगर आणि एक धरती कंपनीचं रोटावेटर लकी ड्रॉ पद्धतीनं तिथं आम्ही नोंदणी करून घेणार आहोत आणि शेवटच्या दिवशी त्याचा ड्रॉ काढून एक नांगर आणि एक रोटावेटर शेतकऱ्यांना आम्ही मोफत बक्षीस म्हणून देणार आहोत. म्हणजे अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी या ठिकाणी यावं आणि त्यांना लाभ व्हावा, त्यांना ज्ञान मिळावं, त्यांना कुठल्या ना कुठल्या माध्यमातून फायदा मिळावा असा प्रयत्न आम्ही या माध्यमातून केलेला आहे.
लातूर जिल्ह्यासह राज्यामध्ये अ, सोयाबीन खरेदी केंद्र बंद झालेले आहेत. अ, शेतकरी मात्र प्रचंड हवालदिल झालेले आहेत. तुम्ही या सर्व शेतकऱ्यांचं नेतृत्व करताय. काय एकंदरीत तुमची पहिली प्रतिक्रिया आहे आणि काय पुढची भूमिका असणार आहे तुमची?
तर विषय असा आहे की आता कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल साहेब या ठिकाणी बोलताना त्यांनी सांगितलं की सोयाबीन खरेदी करणं सरकारच्यानं शक्य होणार नाही किंवा सोयाबीन खरेदी करणं हा मार्ग नाही. मग जर समजा पाशा पटेल साहेब कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत तर त्यांनी ते सरकारला सांगायला पाहिजे, सरकारने एवढ्या तज्ज्ञ माणसाचं ऐकायला पाहिजे. आता त्यांनी उपाय सांगितला की त्याच्यावर सोया सोयापेंड आहे त्याची निर्यात झाली पाहिजे. मग निर्यात झाली पाहिजे, पाशा पटेल साहेबाचं म्हणणं बांबूच्या बाबतीमध्ये जर समजा ते शासन पाशा पटेल साहेबाचं ऐकत असेल तर आमची अशी विनंती आहे की शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी शेतकरी खरंच हवाल दिलाय. प्रत्येक खरेदी केंद्रासमोर जवळपास शेकडो वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. आता काय करायचं अशी परिस्थिती आहे. सहासष्ट लाख मेट्रिक टन खरे म्हणजे सोयाबीनचे उत्पादन झालंय आणि फक्त तेरा लाख टन खरेदी करण्याचा शासनाने निर्णय घेतलाय. मुळामध्ये यांनी भावांतर योजना चालू करायला पाहिजे होती. हे सोयाबीन खरेदी करणं ह्यांच्याच्यानं शक्य होणार नाही. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये एकतर सोयाबीन जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत खरेदी करावी, अन्यथा सोयाबीन भावांतर योजना लागू करावी असं माझं या ठिकाणी मत आहे.
नोंदणी केलेली आहे. अद्यापही स- आठ हजार साडेआठ हजार शेतकरी प्रतीक्षेत आहेत एस एम एस येण्याच्या. मात्र कुठंतरी शेतकरी म्हणतोय सातत्याने ही खरेदी कायमस्वरूपी चालू ठेवावी.
तर तुम्हाला एक सांगतो की आता गोडाऊन मध्ये जागा शिल्लक राहिलेली नाही एक. दुसरं, ज्या दिवशीपासून खरेदी झालेली आहे, मला शासनाची एक गोष्ट आतापर्यंत कळालेली नाही की समजा तुम्हाला खरेदी करायची तेरा लाख टन सोयाबीन खरेदी करायचे, तर सोयाबीन खरेदी करायचे म्हणल्यानंतर त्याला लागणारा बारदाना किती लागेल ही माहिती असायला पाहिजे तुम्हाला. जवळपास पाच सात वेळेस आता सुद्धा बारदाना नाही, एकतीस तारखेपासून सहा तारखेपर्यंत मुदत वाढवली, बारदाना नव्हता. मग कशाच्या आधारावर मुदत वाढवला तुम्ही?
म्हणजे तुमच्याकडे कुठल्याच प्रकारची यंत्रणा नाही. शेतकरी फक्त निवडणुकीत काहीतरी आश्वासन दिले म्हणून जर समजा तुम्ही सोयाबीन खरेदी करणार असाल तर ते उपयोग नाही. त्याच्यामुळे ह्या रांगा अनेक शेतकरी म्हणजे निम्मी सुद्धा खरेदी झालेली नाही. तेरा लाख टन कुठं आणि छत्तीस सहासष्ट लाख कुठं, म्हणजे पंचवीस टक्के सुद्धा आणखीन खरेदी झालेली नाही. त्याच्यामुळं पंच्याहत्तर टक्के शेतकरी आणखीन प्रतीक्षित आहेत. त्याच्यामुळे माझं सरकारला असं म्हणणं की भावांतर योजना चालू करा, अन्यथा पूर्ण सोयाबीन खरेदी जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत खरेदी केंद्र संपूर्ण त्यांना बारदाना, गोडाऊन सगळ्या प्रकारची व्यवस्था करून ती व्यवस्था करा.